बघा मी अनेक महिन्यापासून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे महिला मेळाव्याची मागणी करत होते आणि आपल्याला कदाचित कल्पना असेल की मागच्या काळामध्ये जवळजवळ साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या महिला बचत गटाच्या महिला कार्यरत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्यासाठीचा एक प्रश्न मी लावून धरला होता आणि या उमेदच्या महिला बचत गटाच्या मायूमच्या महिला ज्या कार्यरत आहेत त्या महिलांसाठीचा एक निर्णय आदरणीय साहेबांनी घ्यावा ही सातत्याने मागणी होती आणि म्हणून सह्याद्री अतिथीगृहामध्ये त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधल्या पाच पाच प्रतिनिधी त्या ठिकाणी आल्या होत्या आणि साहेबांनी त्यावेळेला अस्वस्थ केलं होतं की निश्चित आपण या ठिकाणी या महाराष्ट्रातल्या ज्या काही माझ्या भगिनी आहेत महिला आहेत ज्या बचत गटाच्या माध्यमातून काम करतात उमेदच्या माहीमच्या माध्यमातून काम करतात त्या महिलांसाठी ठोस निर्णय घेऊया आणि तो ठोस निर्णय या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आदरणीय दादा असतील या सगळ्यांच्या सहकार्याने घेतला गेला आणि म्हणून महिलांची एक मागणी माझ्याकडे होती की ताई त्यावेळेला तुम्ही आम्हाला घेऊन गेलेत आता आम्हाला परत एकदा मुख्यमंत्री साहेबांना भेटायचं आहे आणि म्हणून साहेबांना भेटण्यासाठी घेऊन जा तर मी त्या अनुषंगाने साहेबाला या ठिकाणी ही वेळ मागत होती आणि हा मेळावा त्या निमित्ताने महिला या ठिकाणी साहेबांचा सत्कार करणार आहेत साहेबांचा धन्यवाद देणार आहे आणि म्हणून हा मेळा वेळा या ठिकाणी होतो आहे कुठेतरी यातून तुमच्या लोकसभा उमेदवारीला पाठबळ मिळते मला प्रत्येक वेळेला जनतेचं हे पाठबळ मिळालेलंच आहे म्हणजे मी जसा नव्याण्णव दोन हजारला पहिल्या वेळेला निवडून आली तर आज चोवीस पर्यंत या मतदारसंघातल्या जनतेनी माझ्यावर ते प्रचंड प्रेम व्यक्त केलेला आहे तो कोण जातीचा आहे कोण धर्माचा आहे त्यापेक्षा मला पाठबळ दिलेलं आहे हे महत्वाचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की हे काही सक्ती प्रदर्शन नाही हे मला जनतेने दिलेलं प्रेम आहे आणि त्या प्रेमाच्या माध्यमातूनच या ठिकाणी या सगळ्या घडामोडी होतात महायुतीतूनच काही आपले सहकारी पक्ष या मतदारसंघावर नाही अर्थात एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे प्रत्येकाला मागण्याचा अधिकार असतो परंतु मला विश्वास आहे की माझे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे माझ्याबद्दल त्या पद्धतीनेच विचार करतायत आणि आम्ही तेरा खासदार आणि त्याचबरोबर जे काही बावीस या ठिकाणी सीटा शिवसेनेच्या होत्या जे अठरा लोक आम्ही निवडून आलो होतो त्या दिवशी पण आमच्या सगळ्या खासदारांनी एका सुरांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी केली होती की आम्हाला ह्या सगळ्याच्या सगळ्या सीट आपण शिवसेनेसाठी घेतल्या पाहिजे परंतु मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे की साहेबांचं सा पाठबळ कालही होत आजही माझ्या पाठीशी आहे आणि एक या भागाची सातत्याने निवडून येणारी महिला खासदार मी आहे त्याच्यामुळे मला कुठलीही शंका माझ्या डोक्यामध्ये मनामध्ये नाही मागण्याचा अधिकार हा सर्व पक्षातल्या बाकीच्याही लोकांना असतो आणि ही लोकशाही आहे त्याच्यामुळे कोणी मागणी करू शकतो त्याच्याबद्दल माझी उमेदवारी मी निश्चित समजते मला काही शंका त्याच्यामध्ये मुळीच वाटत नाही कारण जनतेचा आशीर्वाद आहे आणि माझ्या मतदारसंघामध्ये ठिकाणी पाठबळ देते आहे ते निश्चित माझ्या नेत्यांच्या कानावरती सुद्धा आहे आणि एक महिला म्हणून मी सक्षमतेने इतकी वर्ष कार्य करते है, तर माझे नेते पण माझ्या पाठीशी ठामपणे आहेत अशी माझी पक्की खात्री मुख्यमंत्री साहेबांकडून आज या ठिकाणी काही उमेदवारी संदर्भात घोषणा नाही शक्यता नाही तसं मी नाही सांगू शकणार आपल्याला परंतु निश्चित महिलांसाठी या जिल्ह्यासाठी घोषणा होतील आणि त्याच्यामध्ये बघा साहेब काय बोलतात तो साहेबांचा एक विषय असेल आणि साहेब निश्चित चांगल्या घोषणा करतो त्यानंतर सभा काय वाटतं तुम्हाला म्हणजे दोन दोन सभा एक मोठे भाऊ एक छोटे भाऊ इकडे येत आहेत आणि आमच्या महिलांसाठी म्हणजे माझे जसे ते भाऊ आहेत तशा लाखो करोड महिलांची सुद्धा ते भाऊ आहेत जसं मोदी साहेबांनी महिलांच्या आरक्षणासाठी फार मोठा निर्णय घेतला तसाच या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी शिंदे साहेब असतील आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील या सगळ्यां मिळून या उमेदच्या आणि महिला बचत गटासाठी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की हा महिलांचा दिवस आहे महिलांसाठी फार आनंदाची बाब राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका